नमस्कार मित्रमैत्रिणींनो, swamisamrth. नवरात्रीमध्ये स्वप्नात दुर्गा मातेने दर्शन दिले तर समजून घ्या या गोष्टीचे आहे संकेत. अनेकदा लोक म्हणतात की तुम्ही ज्या गोष्टीबद्दल विचार करता त्यांच्याशी संबंधित स्वप्ने दिसतात. यावेळी लोक नवरात्रीच्या तयारीचा विचार करत असतील. अशा वेळी जर तुमच्या स्वप्नात दुर्गा माता दिसली तर जाणून घ्या हे स्वप्न काय सूचित करते. लाल रंगाच्या साडीमध्ये दुर्गा माता दिसल्यास, जर तुमच्या स्वप्नात दुर्गा माता लाल रंगाच्या साडीमध्ये हसताना दिसली तर समजून घ्या की तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगले घडणार आहे. हे शुभ कार्य तुमच्या व्यावसायिक जीवनाशी संबंधित असू शकते किंवा तुम्हाला तुमच्या वैयक्तिक आयुष्यात काही चांगली बातमी मिळू शकते. अविवाहितांसाठी चांगले वैवाहिक संबंध येऊ शकतात. बेरोजगारांना नोकरी मिळू शकते आणि विवाहितांना अपत्य सुख मिळू शकते. विराजमान दुर्गा माता दिसल्यास, जर तुमच्या स्वप्नात दुर्गा माता सिंहासनावर स्वार होऊन आली आणि तिचा सिंह गर्जना करीत असेल तर ते उद्याच्या समस्यांना सूचित करते. जेव्हा तुम्हाला असे स्वप्न पडते, जेव्हा तुम्ही सकाळी लवकर उठून आंघोळ करून दुर्गा चालिसाचे पठण केले पाहिजे आणि दुर्गा मातेजवळ तुमच्या चुकांची क्षमा मागावी. काळ्या कपड्यात दुर्गा माता दिसल्यास, जर तुम्हाला स्वप्नात दुर्गा माता काळ्या कपड्यात आणि क्रोधित अवस्थेत दिसली तर ते खूप अशुभ लक्षण आहे. असे स्वप्न पडल्यावर लगेच सावध व्हायला हवे. असे स्वप्न एखाद्या अप्रिय घटनेची भीती दर्शवते किंवा अशुभ बातमी मिळण्याचे संकेत देते. क्रोधित अवस्थेत दुर्गा माता दिसल्यास, जर तुम्हाला स्वप्नात दुर्गा माता क्रोधित अवस्थेत दिसल्या तर ते अशुभ लक्षण आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्ही काहीतरी चुकीचे करत आहात आणि दुर्गा माता तुम्हाला सर्व चुकीचे सोडून योग्य मार्ग दाखवण्यासाठी आली आहे. हे स्वप्न तुम्हाला शारीरिक वेदना देखील दर्शवते. स्वप्नात दुर्गा मातेची मूर्ती दिसल्यास, स्वप्नात दुर्गा मातेची मूर्ती पाहण्याचा अर्थ असा आहे की तुमच्या सोबत लवकरच काहीतरी चांगले घडणार आहे आणि तुम्हाला काही अत्यंत महत्त्वाच्या योजनेचे शुभ परिणाम मिळणार आहे. यावेळी कोणीही तुमचे नुकसान करू शकणार नाही आणि शत्रुत्व कमी होईल. जेव्हा तुम्हाला असे स्वप्न पडते तेव्हा तुम्ही चिंतामुक्त होऊ शकता, कारण दुर्गा मातेचा आशीर्वाद तुमच्यावर असतो. देवीची खंडित मूर्ती दिसल्यास, स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात दुर्गा मातेची खंडित मूर्ती पाहणे अत्यंत अशुभ फल देणारे मानले जाते. अशा स्वप्नांचा अर्थ असा समजला जातो की दुर्गा माता तुमच्या काही कुकर्मामुळे नाराज झाली आहे आणि तिचा आशीर्वाद तुमच्यावर नाही आहे. काही कारणाने तुम्हाला धनहानी देखील होऊ शकते. जेव्हा तुम्हाला असे स्वप्न पडते तेव्हा तुम्ही शक्य तितकी दुर्गा मातेची पूजा करावी.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.